तुळजापूरहून गोनेवाडी, तालुका मंगळवेढा येथे ज्योत घेऊन जाणारी चारचाकी पिकअप ही सोलापूर मंगळवेढा राष्ट्रीय महामार्गावरील कामती येथे रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात पलटी झाली. यात दोघे ठार झाले असून सहा जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. घटनास्थळी कामती पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी उपस्थित राहून जखमींना उपचारासाठी जवळच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. या अपघातात प्रदीप क्षीरसागर वयवर्ष 28, नेताजी कराळे वयवर्ष 30, दोघे राहणार गोणेवाडी, तालुका मंगळवेढा अशी मयत दोघांची नावे आहेत. महेश बंडगर वयवर्ष 17, वैभव हजारे वयवर्ष 24, सोहेल मुलानी वयवर्ष 25, समाधान माशाल वयवर्ष 30, रोहित कसबे वयवर्ष 20, रोहित चव्हाण वयवर्ष 12, सर्वजण राहणार गोणेवाडी, तालुका सांगोला हे जखमी झाले आहेत.
पुढे काय सुद्धा नाही त्यांना, कुठल्याला काय सुद्धा झालं नाही.
आणि वर टपावर बिपावर कोण असेल? टपावर असतील की.
सांगायचं नाही तुम्ही, सांगायचं नाही.
गाडीचं सोडा हो, गाडीला काय होऊ शकतं, माणसं अवघड आहे.
18 वर्ष गाडीला
एवढं सजवून बिजवून करून काय.
ड्रायव्हर नाही.